आणि आता आपण 93च्या सूचना आहेत, परंतु मंत्री महोदय दोन्हीचे नाही आहेत ना. निवेदन करा, करा.
अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे आणि या सभागृहातल्या अनेक सदस्यांनी टप्पा अनुदानाची मागणी केलेली होती. आपण डिसेंबरपासून हे देण्याचं घोषित केलेलं असलं तरी त्यांनी संबंधित जे शिक्षक आहेत त्यांचं समाधान झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेला ज्याप्रमाणे आपण केलेलं होतं की जून महिन्यापासून याचा अंमल सुरू होईल आणि जून ते डिसेंबरचा फरक हा ज्यावेळेला आपण टप्पा अनुदान देईल त्यावेळेला तो या फरकासह दिला जाईल.
तर अंतिम आठवडा प्रस्ताव 260चा प्रस्ताव घ्यायचा आहे सचिन भाऊ, सुरू करा ना.
जसं आपण मागच्या वेळेला दिला तसाच तो दिला जाईल.
नाही काय वेळ मला लेखी द्या, लेखी.
त्याच्याच बरोबर शाळा आता आपण त्यांची संख्या बघून उर्वरित शाळा आपण सेल्फ फायनान्समध्ये टाकतोय, पण हे टाकत असताना सुद्धा आपण सातत्याने आदिवासी आणि डोंगरी भागाचा मागणी केलेली होती.
सारखं मध्ये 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 1 ते 2च्या दरम्यान बोलून तुम्ही कारण नसताना वेळ वाया घालवता. आपलं काय घ्यायची देतो
म्हणून डोंगरी भागाच्या, कारण आदिवासी हे डोंगरी भागातच असतात, तर त्याच्या संदर्भात 20ची अट आहे ती आपण 15वर करतोय. आणि ज्या मायनॉरिटीच्या स्कूल्स असतात तिथं मायनॉरिटीची संख्या खूप कमी असते, त्याच्यामुळे त्यांना पुरेशा संख्येमध्ये विद्यार्थी उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे ती सुद्धा 30वरून 20वर केल्यानंतर आणि 14 शाळांना याचा अतिरिक्त लाभ मिळू शकेल.
नंतर, तीन नंतर, तीन नंतर नाही.
आणि हे सगळ्यांचा आपल्याला सांगितल्याप्रमाणे फरकासह हे टप्पा अनुदान दिले.
आता हे 6-4.